अं, लग्नासाठी फोन केला होता.
कुणाचं आहे, कुणाचं करायचं आहे?
बा भावाचं मोठं.
मोठे भाऊ. काय एज आहे?
त्यांचं पहिलं लग्न झालं होतं.
बर.
सोडचिठी झाली.
हां हां. नाव?
अं, दत्ता.
पूर्ण नाव सांगा की, पूर्ण नाव सांगा.
दत्ता अशोक चंदन शिवे.
चंदन शिवे. वय काय आता?
हां. वय
म्हणजे तेवीस एकोणीस पंचवीस. तीस दहा एकोणीसशे पंच्याऐंशी.
एकोणीसशे पंच्याऐंशीला जन्मले बघा ते.
एकोणीसशे पंच्याऐंशी. बरं.
हां.
मग मुलं तीन काय आहेत पहिला जे?
नाही काय.
नाही काय. अं, हे हँडिकॅप कुठल्या ह्याच्यात आहेत?
हां. हातामध्ये ना?
काय
हाताने आहेत काय?
काय
हां.
काय करतात आता? जॉब करतात का व्यवसाय करतात का शेती करतात?
हॉटेलमध्ये आहेत.
हॉटेलमध्ये काय म्हणून?
अं, चाय बनवतो.
हां हां.
हां.
इन्कम किती आहे तरी महिन्याचा?
अं, बारा हजार.
बारा हजार.
हं.
शेती?
शेती आहे ना?
आहे अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे बघा, एकुलती एक आहे.
एकूण ते काय. बरं.
हं.
घरी कोण कोण असते?
मम्मी आहे, एकटेच असते ते दोघंच.
दोघंच आहेत काय? हां हां.
हां.
अपेक्षा काय आहेत विचारावं घ्या.
अपेक्षा काय आहेत मग? काय सुद्धा नाहीत मग.
काय सुद्धा नाही. बरं बरं, चालते, बघूया की.